तर डुकरांनी लई नासाडा केला परत, इतकी ज्वारी पाडली की डुकरांनी लईच पूर्ण पाडली होती अशी. डुकराचा बी लई त्रास आहे शेतकऱ्याला. मस्त आणि पेंड्यात अशा दाट जवळून जाऊन दाखवतो किती पडली तर खाली. बघा कशी केली ज्वारी म्हणून सुद्धा वाटाणा सरी पाडून टाकली डुकरांनी. काढायचं तर सुधरतच नाही. बघा इकडं आमचे मॅडम काढतात. राम आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला आणि सर्वांना शुभ दुपार. तर या मित्रांनो, आज झालेली व्हिडिओ काढायला दुपार बरं का, कारण सकाळीच व्हिडिओ चालू करायचा होता, पण शेतामध्ये आलं की ध्यानातूनच गेलं व्हिडिओ चालू करायचा, डायरेक्ट दुपारी ध्यान आलं. तर म्हणलं चला आता दुपारून का पण चालू करा व्हिडिओ. आता ज्वारी पण आता काम चालू आहे मित्रांनो, ज्वारी काढायचं. आणि ज्वारी कालपासून चालू केलेली, आता आली आवरत, थोडीशी राहिली. बघा मागं पाठीमागं घरचे काढीत आणि एक कृष्णा एक काढू लागतोय, थोडी थोडी काढतोय ते पण काय जास्त जमत नाही त्याला, पण तरी पण चला एक थोडेफार काढू लागतोय. बरं बघा आता बरीच झाली काढायची. कसं ऊन चमकत आहे, तीन वाजलेत दुपारचे, तरी पण अशी पेंडी पण दिसेना इथून, अशी चमकत आहे ती पेंडीवर ऊन. आणि सावलीच्या तर पार असं बाहेर सुद्धा निघू वाटत नाही, मरणाचं घाम घाम होतोय. काय करावं काय नाही वाटतं, असं उन्हात जर गेलं तर वाटतं माणसाला सावलीला पळावं. आणि असं माठातलं पाणी ते प्यायला ठेवलंय बघा इथं, त्याला धुडकं गुंडाळून ठेवलंय मस्त, आणि गार पाणी पडत आहे मस्त, प्यायला बी चवदार लागत आहे माठातलं पाणी परत. तर चला जातो दाखवतो जवळून एकदम ज्वारी. तर हे बघा मित्रांनो, ज्वारी आपली इतकी अजून तिकडे खालच्या पण शेताकडे होती, ती पण काढायची झाली, ती एक दोन दिवस काढली, परत इकडे चालू केलेली कालपासून. आणि आज आवरण नाही तर थोडीफार राहीन. तर डुकरांनी लई नासाडा केला परत, इतकी ज्वारी पाडली की डुकरांनी लईच पूर्ण पाडली होती अशी. डुकराचा बी लई त्रास आहे शेतकऱ्याला. मस्त आणि पेंड्यात अशा दाट जवळून जाऊन दाखवतो किती पडली तर खाली.
बघा कशी केली ज्वारी म्हणून सुद्धा वाटाणा सरी पाडून टाकली डुकरांनी. काढायचं तर सुधरतच नाही. बघा इकडे आमचे मॅडम काढतात मस्त आणि ज्वारी उन्हाच्या पाऱ्यात चालू केली दुपार. इथं थाट राहिले, सरीत राहिली वाटते इथं.
बुडत दिसेना.
काय बुडत दिसत नाहीत कसे काढावं म्हणून. डुकरांनीच लय कार्यक्रम केला इथं. डुकरं लोळलेत ह्याच्यामध्ये. इकडं कृष्णा काढतोय पाठीमागं. कृष्णाला एक कडीची ओळ दिली, जरा लय पडलेली नाही त्याच्यामुळं. तर पडल्यामध्ये पडलेली ज्वारी त्याच्यामध्ये जमत नाही त्याला काढायला, त्यामुळे ते साईडलाच काढतो कडीला. झाली आता थोडीशी राहिली, आवरण नाही तर राहीन थोडीफार आज. तर चला दाखवतो दुपारून आता किती राहते काय आहे, दिवस मावळेपर्यंत शूटिंग दाखवतो तुम्हाला पूर्ण अख्खी. तर हे बघा मित्रांनो, आली आवरत आता ज्वारी. कृष्णाला दिले उभार उभार काढायला. काय एक दोन पाता लागले तिथं, दोन तीन, आणि इकडे राहिले काही काही पडलेले. आम्ही दोघं जण काढणार आता, हे थोडंच राहिलं ते पण टाईम पण होत आला आता सुट्टीचा. हे पडलेली ज्वारी होती, परेशान करून टाकले ज्वारीने सर. वय त्यांनीच काढली खान खान.
चला घेतो काढून, राहिली एवढी आता दाखवतो शेवटला परत. कृष्णा पुढं पण थोडंसंच राहिलेलं आहे. दोन्ही पाता संगच घ्यायच्या आणि दोन्ही वळी बी द्या, संगच घ्यायच्या आणि दोन्ही वळी बरं दे काढून. चला दाखवतो आता डायरेक्ट झाल्यावर.
तर ह्या पहा मित्रांनो, आता पूर्ण ज्वारी झाली तोडायची, एवढी ज्वारी राहिली का ते घेते तोडून आता. बघा पूर्ण चट ज्वारी झाली, लय जाड दाट ज्वारी झाली, त्यामुळे किती दाट दाट पेंड झाली बघा. असं चालता सुद्धा येत नाही, मध्ये चालायला गेलं तर.
एक एक सेकंद झालं का नाही?
तर हे पहा मित्रांनो, आता पूर्ण आपली ज्वारी झाली काढायची, फक्त आता कणसं मोडायचे राहिले तिचे, कणसं बारीक बारीक तिचे मोडायला बी लय ताण देणार आहे. हे बघ पूर्ण ज्वारी झाली आता.
तर हे बघा मित्रांनो, झाली आता काढून. झाला आता सुट्टी पण व्हायचा टाईम झाला होता. आता गाईची धार ते काढायची आणि घरी निघायचं. हे बघा किती दाट पेरलेलं होतं जनावरांसाठी काढवा, असं एकदम बारीक तांड आहे ज्वारीचं, असं काय मोठं नाही झालं तांड बरं का. आपल्या जनावराला कडबा भरपूर निघावा म्हणून त्याच्यामुळं दाट पेरलेलं होतं. चला हे बघा मित्रांनो, झालं आता ज्वारी काढून. तर जातो आता दुसरं काम बघत होतो काहीतरी थोडंफार. आता आता ज्वारी तर आवरली, आता काय टाईम पण नाही राहिला, धार ते काढायची आणि आपलं घरी जायचं. तर चला हिडोचा करतो शेवट. हिडो आवडला तर लाईक करीत जा मित्रांनो, शेअर करायला विसरत जाऊ नका आणि एक कमेंट करीत जा. आणि जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सबस्क्राईब पण करायला विसरत जाऊ नका. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.